एकच पर्व भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, धनंजय मुंडे साहेब तुम आगे बढ़ो. एकच पर्व, एकच पर्व. ओबी भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. ओबीसी
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धनंजय मुंडे साहेबांचा, पंकजा ताईचा.
Sunday to Monday, Sunday to Monday.
O B C Elgar मोर्चासाठी परळी मतदारसंघातून ओबीसी बांधव निघालेले आहेत. अ, आपल्यासोबत ओबीसी बांधव आहेत. अ, काय सांगाल, मोर्चा आहे आज बीडमध्ये?
आम्ही एका अत्यंत महत्त्वाच्या अ, महाएल्गार मोर्चासाठी आम्ही बीड येथे जात आहोत. तरी आमच्या समाजाचे प्रश्न अ, शासन दरबारी योग्य रीतीने आमचे नेते मांडतील, याच्यासाठी आम्ही त्यांना समर्थन देण्यासाठी परळीहून पाचशे गाड्याचा ताफा हा बीडकडे महाएल्गार मोर्चासाठी निघालेला आहे.
काय सांगाल सर?
आज जे एल्गार मेळावा आहे त्याच्यासाठी परळी मतदारसंघातून पाचशे ते सहाशे गाड्याचा ताफा निघालेला आहे. जे काय आमचे नेते आज सभेमध्ये निर्णय घेतील ते ऐकण्यासाठी सर्व ओबीसी बांधव आज बीडला निघालेले आहेत.
काय मागणी असणार आहे तुमची?
आमची एकच मागणी की आमच्या नेत्यांची जी मागणी किंवा दोन सप्टेंबर रोजी निघालेला हा जी आर आहे तो ओबीसी आरक्षण संपुष्टात आणणारा जी आर आहे आणि ह्या ह्या जी आरमुळं सर्व ओबीसीचं आरक्षण संपुष्ट संपुष्टात येईल आणि आमची जी राजकीय कुठंतरी छोट्या छोट्या खेड्यामध्ये ग्रामपंचायत सदस्य ओबीसी आरक्षणातून होतो, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगराध्यक्ष, पंचायत समिती सभापती, हे जे कुठंतरी न्याय मिळतो तो हे जर लोक उद्या ह्या आरक्षणात आले तर आम्हाला कुठलंही प्रतिनिधित्व मिळणार नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तळागाळातल्या खालच्या म, घटकापर्यंत अ, न्याय मिळण्यासाठी हा हे ओबीसी किंवा एस सी किंवा एस टीचं आरक्षण देऊन या मागासलेल्या समाजाला प्रवाहात आणण्यासाठी दिलेलं आरक्षण दबावाच्या आणि झुंडशाहीच्या जीवावर हे संपुष्टात आणण्याचं जे महाराष्ट्रात षडयंत्र चालू आहे त्याला कुठंतरी आमचा विरोध व्हा असावा आणि आम्ही विरोध करून हा जी आर रद्द करण्यासाठी आम्ही जे किंमत मोजता येईल ती किंमत मोजून आमच्या नेत्यांचे हात बळकट करू, यासाठी आम्ही सर्व ताकदीनं बीडला जात आहोत.
हे होते ओबीसी बांधव, हे बीडकडे रवाना झालेले आहेत. Daksh Wartaसाठी विकास वाघमारे, परळी, बीड.